श्री स्वामी समर्थ. आज परमेश्वर तुम्हाला काही संकेत देत आहेत. तुमच्या आयुष्यामध्ये लवकर बदल घडणार आहे. हा संदेश शेवटपर्यंत ऐकावे. तुमच्या आयुष्यामध्ये सुख आल्याशिवाय राहणार नाही. आजपर्यंत ज्या क्षणाची, ज्या गोष्टीची तुम्ही प्रतीक्षा करत आहात, आता ती वेळ जवळ आली आहे. तुमच्या आयुष्यामध्ये असा बदल घडणार आहे. स्वामी समर्थपणे तुमच्या पाठीशी आहेत. तुम्हाला होणाऱ्या हानीपासून आज तुम्हाला जागृत करण्यासाठी हा संदेश तुमच्या मनापर्यंत पोहोचलेला आहे. स्वामींवरचा तुमचा दृढ विश्वास अजूनही दृढ करण्यासाठी हा संदेश तुमच्यासाठी योगदान देणार आहे. एक चमत्कार घडेल तुमच्या आयुष्यात. जे काही आहे ते येईल आणि राहील. जीवन बदलणारे चमत्कार आता मार्गावरती आहेत. होय स्वामी आहे विश्वास सांगा. तुमची आकांक्षा लवकरच एखाद्या अनोळखी व्यक्तीकडून पूर्ण होईल. विजय तुम्हाला लवकरच मिळणार आहे. अक्कलकोटला अचानक तुम्ही तुमच्या परिवारासोबत प्रवास कराल, स्वामींचे दर्शन घ्याल आणि स्वामी नेहमीच तुमच्या प्रतीक्षेत आहेत. नेहमीच सत्कर्मी लागतील. हार मानू नका, तुमची वेळ येत आहे. तुमचा स्वामींचा आशीर्वाद तुमच्या नेहमी पाठीशी आहे. संकटात उभे राहण्याची हिंमत ठेवा आणि कधीही हार मानू नका. कारण बाळांनो, नेहमी लक्षात घ्या, कुणीतरी चांगल्या मार्गाला लागेल आणि कुणाचे तरी हरलेले मन जागृत होईल, यापेक्षा मोठं कोणतं पुण्याचं काम नाही आहे, हे नेहमी विसरू नका. आणि त्या पुण्याचे भागीदार तुम्ही आहात, याहून मोठी गोष्ट नाही आहे. याचा पुरेपूर कल्पना स्वामींना आहे. मला माहिती आहे की तुमच्यासाठी सर्वोत्तम काय आहे. शून्यातून वर तुम्ही आलेला आहात आणि स्वामींनी तुम्हाला नेहमीच वेळोवेळी मार्ग दाखवलेला आहे. जसं तुम्ही लहानाचं मोठं झालात, तसंच तुम्ही प्रत्येक क्षणावर, प्रत्येक संघर्षावर मात केलेली आहे. तसंच तुम्हाला पुढची वाटचाल करायची आहे. तसेच तुम्हाला पुढची वाटचाल करायचं आहे. हे सर्व कर्तव्यापैकी एक मोठं कर्तव्य आहे आणि तुमची जबाबदारी आहे. जर का तुम्ही हे कर्तव्य नीट पार पाडले तर देव तुमच्यावर आनंदी होईल. तुमचं प्रत्येक संकटातून रक्षण होईल. स्वीकार असल्यास हो स्वामी स्वीकार आहे म्हणा. तुमची जीवनगाथा सर्व लोकांसाठी एक उदाहरण बनेल. तुमच्या जीवनात घडलेल्या बदलाबद्दल तुम्ही इतरांना माझ्या भक्तीचा मार्ग दाखवा. तुम्ही त्यांना विश्वास करण्यात प्रेरित कराल आणि काहीही शक्य आहे, अशक्य असं काही नाही. वास्तविक चमत्कार असे असतात. स्वामी किती सामर्थ्यवान आहात याचं एक उदाहरण तुम्ही स्वतः बनाल. तुम्ही स्वतःला समजून घ्याल अधिक चांगलं आणि अधिक प्रिय असं काय आहे जे सर्वोत्तम असेल आणि जे स्वामींनी तुमच्यासाठी योजलं असेल.
तुमच्यासाठी आशीर्वाद आणि समृद्धी आता तुमच्या मार्गावरती आहे आणि तुम्हाला ज्या काही गोष्टींची अपेक्षा असेल ते नक्कीच आता पूर्ण होतील. यावरती विश्वास ठेवून तुम्हाला पुढची वाटचाल करायची आहे. भूतकाळामध्ये ज्या काही गोष्टी घडून गेल्या त्याचा विचार न करता तुम्हाला आता वर्तमानातील विचार करायचा आहे. कारण भविष्य तर तुम्ही पुढे पाहिलं नसेल, पण वर्तमान तुमच्या हातात आहे आणि त्यातूनच तुमचं भविष्य घडणार आहे. उद्या सकाळचा दिवस उजाडला की तुमची प्रत्येक चिंता आता चमत्कारात बदलणार आहे आणि चिंता दूर होऊन तुमच्या मार्गामध्ये समृद्धीचा प्रवास सुरू होणार आहे. तुमच्या भूतकाळातील सगळ्या गोष्टी पाठीमागे सोडून तुम्ही वर्तमानाला एक नवीन ऊर्जा देऊन त्या दृष्टीने बघायला सुरुवात करा आणि पुढची वाटचाल करा. प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये चढ उतार येतच असतात आणि त्यातूनच हे नवीन दिवस उजडत असतात. माझ्या मुला, तुझी इच्छा आता पूर्ण होईल. तुझे जी काही स्वप्न असतील, ज्या काही अपेक्षा असतील त्या सगळ्या पूर्ण होतील. त्यासाठी तुझ्या मनाची तयारी कर. तुमच्या मनातली आंतरिक शांती हे नेहमीच तुमच्या मनाचं समाधान करत असतं. स्वतःची इतरांशी तुलना करू नका. तुमची भूमिका तुमच्यापेक्षाही चांगली कुणीही बजावू शकत नाही हे स्वतःला नेहमी ओळखून घ्या. छत्री पाऊस थांबवू शकत नाही, पण पावसात तुम्हाला उभं राहण्याचे सामर्थ्य नक्कीच देऊ शकतं. आत्मविश्वास आपल्याला यश मिळवू देऊ शकत नाही, पण जीवनातील कोणत्याही आव्हानाचा सामना करण्याची शक्ती नक्कीच देत असतो. आणि त्याच आत्मविश्वासाने तुम्हाला पुढे जायचं आहे आणि तुमचा मार्ग तुम्हाला नक्कीच पुढे मिळत असतो. त्याचप्रमाणे देव कधीही निराकरणाशिवाय समस्या देत नसतो. ज्याच्याकडे ते पेलण्याचे सामर्थ्य असतं, शक्ती असतं, धैर्य असतं, संयम असतं, त्याच्याकडे नेहमीच परमेश्वराचं लक्ष असतं. त्यामुळं बाळांनो, नेहमी लक्षात घ्या, नकारात्मक जीवनाचे जे रोपटं असतं त्याला कधीही वाढू देऊ नका आणि सकारात्मकतेचे फळं नेहमी तुमच्या आयुष्यामध्ये येत राहतील. जीवनातले हे चढ उतार, चांगली वाईट वेळ काळ हे सगळ्यालाच आहे. त्यातून पुढं जाण्यासाठी जे सामर्थ्य तुमच्याकडे असेल तर तुम्हाला कोणीही रोखू शकणार नाही आणि कोणीही तुमचं नुकसान करू शकणार नाही. जीवनातला हा वाटचालीचा अध्याय असाच पुढे निरंतर चालू राहणार आहे आणि ते चालू ठेवून पुढे तसंच मार्ग करण्यासाठी तुम्हाला तुमच्याकडे सामर्थ्य, सहनशीलता आणि संयम नेहमीच बाळगायला हवा आणि त्यातूनच तुम्हाला पुढचे वाटचाल करण्याचं धैर्य मिळणार आहे आणि ज्यातून तुम्ही आजपर्यंत असंख्य मार्ग काढलेला आहात आणि असंख्य अडचणींचा सामना करून आज तुम्ही इथं पोहोचलेला आहात. तर आता तुमच्या आयुष्यामध्ये सगळ्यात चांगल्या गोष्टी नक्की घडतील, कारण कधीही वाईट काळ आला तर त्या पाठोपाठ चांगली वेळ नक्कीच येत असते. त्यामुळं आता प्रत्येक गोष्टीसाठी तुम्ही स्वतःला तयार करायला हवं आणि झालेल्या गोष्टींचा विसर पाडून नव्या गोष्टी शिकण्याचा प्रयत्न करायला हवा. मग बघा तुमच्या आयुष्यामध्ये कसे चांगले दिवस येतील आणि ज्या गोष्टींची तुम्हाला अपेक्षा आहे आणि ज्या गोष्टींची तुम्हाला जाणीव आहे त्या नक्कीच पूर्ण होतील. आणि ज्या ज्या गोष्टींसाठी तुम्ही आजपर्यंत प्रतीक्षा केलेल्या आहात ती प्रतीक्षा आता संपेल. कारण जीवनामध्ये असे चमत्कार कधी कधी घडतात, कारण असे चमत्कार रोज घडत नाहीत. पण ज्यावेळी योग्य वेळ आली की मग सगळ्या गोष्टीतल्या सर्वोत्तम गोष्टी तुमच्या आयुष्यामध्ये नक्कीच तुम्हाला मिळत असतात. फक्त वेळ आणि काळ बघून तुम्हाला सगळ्या गोष्टी ओळखता यायला हवं, कारण अनुभवाने माणूस शिकत जातो आणि अनुभव माणसाला सामर्थ्यशील बनवत जातो. कारण तुमच्या ज्या काही कर्तव्य असतील, जबाबदारी असतील, ते जर तुम्ही नीट पाडलं तर तुम्ही परमेश्वराची सेवा करत असता आणि प्रत्येक संकटातून तुमचं रक्षण तर होणारच आहे आणि नेहमी स्वामी तुमच्या पाठीशी राहणारच आहेत. तुमची जीवनगाथा आता सगळ्यांसाठी एक प्रेरणादायी बनेल आणि तुमच्याकडून सगळे प्रेरणा घेऊन नवीन मार्गाला जातील. त्यामुळे ज्या गोष्टींचा तुम्ही विचार करत राहता त्या गोष्टी सोडून नवीन आत्मविश्वासाने जीवनाकडे बघा आणि नक्कीच तुमच्या आयुष्याचं सार्थक ठरेल. ह्या जीवनामध्ये असं अस्तित्व स्वतः निर्माण करावं लागतं आणि कुठलीही गोष्टी घटना चांगली घडेलच असं नाही आहे, कारण एक वाईट घटना घडली असेल तर दुसरी चांगली नक्कीच घडत असते. त्यामुळं मनापासून आपल्या मनावरती ताबा ठेवायला हवा, संयम राखायला हवा. आयुष्यामध्ये बिनधास्त राहा, तुम्हाला वाट नक्कीच सापडेल. तुम्ही शोधत तर जा. माणसं बदलत जातील, तुम्ही ते स्वीकार करत चला. परिस्थिती तुम्हाला नेहमी शिकवत जाईल, तुम्ही नेहमी शिकत चला. येणारे दिवस नक्कीच निघून जातील. तो क्षण जपा, कारण त्यामध्ये आनंद जपलेला आहे. विश्वास तोडून अनेक जातील, पण तुम्ही त्यातून सावरत चला. अनेक प्रसंग तुमची परीक्षा घेतली जाईल, पण त्यामध्ये तुम्ही तुमची क्षमता दाखवायला विसरू नका.